चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना, चिकोडी यांच्या वतीनं ऊस पिकाविषयी विचारसत्र. चिकोडी तालुक्यातील केम्पट्टी गावामध्ये दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी श्री सबकाळे यांच्या शेतामध्ये चिदानंद बसवप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना, चिकोडी व UPL company यांच्या संयुक्त विद्यमानं ऊस पिकाविषयी विचारसत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक श्री RB Khandgave मार्गदर्शन करताना म्हणाले, कारखान्याच्या परिसरातील शेतकऱ्यांना आधुनिक ऊस शेतीबाबत योग्य माहिती मिळावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कारखान्याचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. ऊसाचे आधुनिक पद्धतीने उत्पादन कसे घ्यावे, जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात, तसेच ऊसावरील रोग व कीड नियंत्रणासाठी कोणते उपाय करावेत याची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली जाते. तसेच कारखान्याचे वरिष्ठ प्रधान व्यवस्थापक श्री NS Hiremath यांनी सांगितलं की कारखान्याकडून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विविध योजना जसे की खत, ऊसाची रोपे, बियाणे, ठिबक सिंचन अनुदान तसेच UPL कंपनीच्या उत्पादनांबाबत सविस्तर माहिती देण्यात येते. ऊस पिकामध्ये कोणत्या टप्प्यावर कोणतं उत्पादन वापरावं याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे कारखान्याला सातत्याने ऊस पुरवणाऱ्या सभासद शेतकऱ्यांप्रमाणेच सदस्य नसलेल्या शेतकऱ्यांनाही या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक कारखान्याचे ऊस विकास निरीक्षक श्री सचिन मोपगार यांनी केलं. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये कारखान्याचे उपाध्यक्ष श्री तात्यासाहेब काटे, संचालक मंडळाचे सदस्य श्री मल्लप्पा म्हैशाळे, श्री भीमगोंडा पाटील, ऊस निरीक्षक श्री त्यनाय पाटील, किसान बाजारचे व्यवस्थापक श्री राहुल, इचलकरंजी कार्यालयीन अधिकारी श्री BM Bastwade, प्रगतिशील शेतकरी शिवप्पा नाईक, श्री सबकाळे, गावातील शेतकरी व कारखान्याचे क्षेत्रीय कर्मचारी यांचा सहभाग होता. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.